एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात न्यायमूर्तींच्या घटनापीठाने सहा विरुद्ध एक अशा बहुमताने अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरण प्रकरणात सुप्रीम कोर्टाने सहा विरुद्ध एक अशा बहुमताने उपवर्गीकरणास मान्यता दिली. सुप्रीम कोर्टाने या उपवर्गीकरणास मान्यता दिल्याने चौऱ्याहत्तर वर्षाच्या या लढ्यास मोठे यश प्राप्त झाले असून अनुसूचित जाती जमातीतील मातंग समाजासह इतर समाजासही याचा लाभ पुढील काळात होणार असल्याने लोक स्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र भराडे यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले.
मी प्राध्यापक बी आर पारसकर, लोक स्वराज्य आंदोलन मराठवाड्याचा अध्यक्ष. आज एक ऑगस्ट साहित्य सम्राट डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी माननीय सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय खंडपीठाने सहा विरुद्ध एक असा अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण प्रकरणामध्ये निर्णय दिलेला आहे. आणि या Maharashtra मध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकडं झालं पाहिजे ही मागणी घेऊन लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून लढत आहोत आणि रस्त्यावरची एकही लढाई आम्ही त्या ठिकाणी सोडलेली नाही. मग निदर्शने असतील, धरणे असतील, पदयात्रा असतील, मोर्चा असेल, मरा आरक्षणाचा परिषदा असतील, या परिषदाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करून माननीय सुप्रीम कोर्टानं आज हा निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी दिलेला आहे. म्हणून या जयंतीदिनी मातंग समाजामध्ये हर्षोल्लासाचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो चौऱ्याहत्तर वर्षामध्ये अनुशेष होता की अनुसूचित जातीमधल्या लाभवंचित आरक्षणापासून ज्या लाभवंचित जाती होत्या त्यांना निश्चितपणे या आरक्षणाचा मोठा फायदा होणार आहे आणि निश्चितपणे त्यांचा सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास होण्याचं काम या निर्णयामुळे होणार आहे. रामचंद्र भरांडे हे गेले एक जुलै ते बारा जुलै म्हणजे जवळजवळ बारा दिवस या मागणीसाठी त्यांनी नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण केलं आणि बारा दिवस तब्येत ढासळल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की आता तुमची तब्येत खूप ढासळली आहे, तुम्ही थोडंसं थांबलं पाहिजे, आम्ही तुमच्या मागणीचा विचार करू. आणि माननीय सुप्रीम कोर्टाला याच्या आधी मागच्या तीन एप्रिलमध्ये या ठिकाणी बैठकसुद्धा त्यांनी म्हणजे या ठिकाणची कमिटी नेमून अभ्यास हा समिती पण नेमली होती आणि सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून माननीय सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी सहा विरुद्ध एक हा निर्णय आज या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं मातंग समाज आणि लोक स्वराज्य आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करते. मी प्राध्यापक बी आर पारसकर, मराठवाडा अध्यक्ष, लोक स्वराज्य आंदोलन संघटना.